भगवद्गीता अध्याय एक भाग नऊ. भवान भीष्मश्च कर्णश्च कृपश्च समितिंजय अश्वत्थामा विकर्णश्च सौमदत्ती स्तथैवच. येथे आपण स्वतः भीष्म, कर्ण, कृप, अश्वत्थामा, विकर्ण आणि भूरिश्रवा नावाचा सोमदत्तपुत्र असे युद्धात नेहमी विजयी ठरणारे योद्धे आहेत. तात्पर्य, दुर्योधनाने असामान्य अशा योद्ध्यांचा उल्लेख केला आहे, कारण हे सर्व योद्धे अपराजित आहेत. विकर्ण हा दुर्योधनाचा भाऊ आहे. अश्वत्थामा द्रोणाचार्यांचा पुत्र आहे आणि सौमदत्ती किंवा भूरिश्रवा हा बाहलिकांच्या राजाचा पुत्र आहे. कर्ण हा अर्जुनाचा भाऊ आहे, कारण पांडुराजाशी विवाह होण्यापूर्वीच तो कुंतीच्या पोटी जन्मला होता. कृपाचार्यांच्या जुळ्या बहिणीचा द्रोणाचार्यांशी विवाह झाला होता. तुम्ही पितामह भीष्म, कर्ण, युद्धात जिंकणारे कृपाचार्य, अश्वत्थामा, विकर्ण आणि सोमदत्ताचा पुत्र भूरिश्रवा असा आहे. हा भगवद्गीतेच्या पहिल्या अध्यायातील आठवा श्लोक असून दुर्योधन आपल्या सैन्यातील प्रमुख योद्ध्यांची ओळख करून देत आहे, असे यातून समजते. अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कृपया आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा.